हा माऊली तुम्हाला दिसतंय गड्या? हा खालून दिसतंय. हा हा काठी जरा. हा कुठे आहे का हातात काठी द्यायला लागलो कुठे घ्या रे काठी माझ्या हातातली. हा हे काय तुमच्यासमोर दिली? आणि कुठे घ्या ना इकडे, इकडल्या साईडला खरं दिसतंय तुम्हाला, जिथं काठी आहे तिथं तुम्ही हात वर ना. वा हा माऊली खरं दिसतंय का नाही सांगा. अरे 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 हो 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 थांबा थांबा. हा माऊली हे किती येतं पुढे आहे? आम्ही बोट किती आहेत म्हणतात, तुम्ही पुढे आहेत म्हणतात. बोट हाताला असते तर. हा दिसणार ना. खालून बघा बरं, काय दिसतंय तुम्हाला? की तुमचे डोळे मला दिसतात तुमचे. हा हे दिसतात का? काय नोट आहे आता. हा वा वा. ती कळशी काय करायची आपल्याला? फोडायची आणि पैसे द्यायचे त्याचे. हा बघा तुम्हाला फोडते कसे. हा फोडणार माईक समोर आला कसं दिसणार?
जाऊ काय?
<clears throat> वा वा. थोडं थोडं मागे सारखा पुढे, थोडं सारखा माग. हा बाबरा महाराज यामध्ये त्यांना गोल गोल फिरवा फक्त. हा हा ए हा एक बार भिंगा भिंगा अजून अजून आ भिंगा एक बार. अर, हा जा पुढे. हातात डोक्यात एखाद्याच्या. अरे डोक्यात हातात काठी. हा हा थोडं थोडं माग. हा अरे अरे इकडे ना, थांबा थांबा थांबा, मागे सारखा थोडं. एक लेकर लेकर थोडी तर आमचे. हा हा जावा आता. हा हा थोडं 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 मागे सारखा मागे सारखा. त्यांना फक्त लक्ष द्यायचं, ते चालले तिकडे जाऊ दे त्यांना, कुठं जायचं ते. हा ओ पखवाजे. हा ए जागेवर उभं राहायचं नाही आपल्याला. अरे हो मारू नका आता. हा थोडस मला नाही काय. हा अरे बक्षीस पाहिजे नाही का तुम्हाला? अर्धा अंडी फोडायचा मान भेटला तुम्हाला, नाही पडत. हा हा पखवाज. ए, हा काठी समोर बिंगीत चालायचं फक्त काठी. अरे हो आणू नका, समोर चला. हा समोर चला, समोर असं लांब लांब पखवाज आहे तिकडं. अरे काय माणसं आहे. हा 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 चला पुढे. ए वा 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 वा.
बरोबर आहे, हा, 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 जिंकले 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 जिंकले. अरे रे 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 रे, सोडायचं नाही रे. अरे का तुमची कळशी बाजूला गेली तुमच्या हातापासून? कुठं होती? कशी ती विचारा कोणाला बी. हा, नाही नाही, तुम्ही चालायलाच तयार नाहीत कुठंच. हे चांगला कोणतरी याकडे अजून हे पुरं.